सर्वांना नमस्कार. मी ज्योती कांबळे बोलते. गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, मी उठण्याच्याच अगोदर गेला. आज पण मी उठण्याच्याच अगोदर गेले त्याला. आज तर 5:30लाच गेलेला आहे. आज तर माझे पैसे पण घेऊन गेलेला आहे. त्याला रात्रपासून म्हणते मी घरी झेंडूबाम नाही, झेंडूबाम आण म्हणते. कालपासून टेन्शन घेऊन इतकं डोकं दुखतंय, लई डोकं दुखलेलं आहे. ते सुद्धा त्याची तयारी नाही आणायची. अजून पण त्यांना आलेलं नाही. आता येणार, मी कामाला जायच्या टायमाला येणार, नाही तर एकतर मी कामाहून आल्यावर येणार. मग पिऊन फुल राहणार, पुन्हा त्रास देणार. लई बस झालं बघा. मला तर मला मदत नाही केवढं सुद्धा, नवरा म्हणून केवढं सुद्धा मदत नाही. लहान लेकराला सांभाळायसारखं मी त्याला सांभाळावं लागतं. त्यानं केवढंच मला साथ द्यायला तयार नाही. मग अशा माणसाजवळ राहून काय फायदा? लोकाला काय वाटतंय? लोकाचं ज्याचं चांगलं आहे त्याला लई चांगलं वाटतंय. दुसऱ्याचं असल्या पेदाड्याचं का बैचीच चुका आहे असं वाटतंय. त्यांना लई चांगलं वाटतं, असं राहावं तसं राहावं. सगळं करून बघितलं. कामावर गप्प जावं, कामावर बी गप्प जाऊन बघितलं, सगळं कामावर येतंय, काम करू देत नाही. घरी गप्प झोपावं, गप्प झोपल्यावर गप्प झोपलीस का, तू झोपलीस का म्हणून त्रास आहे त्या माणसाचं. ज्याचं चांगलं आहे त्या बाईला लई चांगलं बोलता येते, लई बोलता येते. सगळं कर्तव्य करून बघितलं बघा, सगळं कर्तव्य करून बघितलं, कसलंच ते तयार राहायला, चांगलं राहायची तयारी त्याची नाही. काय करावं मलाच कळत नाही. खरंच त्याला असलं टाईम आणून द्यावं वाटतं एका दिवशी लईच. खरंच त्याला कसलंच कळत नाही. त्याला माहिती आहे 2-3 दिवस झालं डोकं दुखतंय माझं, त्याला माहिती आहे त्रास देऊ नये, तरीसुद्धा पहाटे 5ला उठून घेऊन गेलं पैसे. पैसे नेल्यावर तिला राग येईल, टेन्शन येईल, त्रास देऊ नये, टेन्शन देऊ नये, त्याला काहीच कळत नाही. फक्त त्याला पेण्यापुढे त्याला काय सुद्धा कळणार. पेण्यापुढे प्यायचं म्हटलं की त्याला काहीच कळणार, राहू मरू काय हो त्याला काहीच कळणार नाही पेण्याच्या पुढे. रोज वाटतं आज नाही जायचं, आज सुधरेल. त्याला सुधरायची त्याची कसलीच तयारी नाही. रोज रोज दररोज त्यांना जास्ती करत चाललंय, कमी करत नाही. त्याला कळना गेलंय हिनं खरंच मला, खरंच तिनं म्हणून म्हणून एका दिवशी मला सोडून जाईल, मला खरंच मला तकलीफ होईल म्हणना गेलंय. मी आता हिला किती तकलीफ देऊ, हिनं जाणार कुठं? त्याला कळना गेलंय डोक्याचं किती माझ्या डोक्याला दुखतंय, डोक्याचं दुखणं लई खराब असतंय, त्याला कळना गेलंय. त्यानं सुखी आहे की त्यानं पिऊन हा मला त्रास देत आहे, हा मला घर चालवायचं आहे, मला संसार करायचा आहे एकलीला, त्याला नाही करायचं संसार. मग एकल्यानं वडत नसतंय संसार, पण मलाच वडावं लागतं. वडून वडून तर मी दमले, म्हणून तर मी असलं कुणाला तर माझ्या समाधान थोडं मन तर हलकं होईल सांगितल्यावर कुणाला. गावाकडं तर मी सांगू शकत नाही. आई तर मग ती कसं आहे, बरं आहे का, बरंच आहे, त्यांना द्यायचं नाही टेन्शन. कशाला द्यायचं त्यांना टेन्शन? खरंच आहे, त्रास दिलेला फेडावंच लागत माणसाला, पण भरपूर त्रास, कोणच नवरा कुणाला त्रास देत नाही, तेवढं त्रास मला देत आहे भरपूर. लई किती म्हटलं तर कमी आहे. रात्री पण मला म्हणजे रात्री पण मोबाईल घ्यायचं म्हणजे टेन्शनमध्ये त्यानं पिऊन आलं का मी टेन्शनमध्ये हा म्हणून कुणाला बोलत्या म्हणून लगेच मोबाईल घेत आहे. मोबाईल घेऊन लगेच TV बघला तर TV पण बंद करते आणि आपलं चालू करते. मग माणसाला किती डोक्यावर येते, डोक्याला किती त्रास होतोय.